चोरी गेलेल्या दुचाकी शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात असून त्या अनुषंगाने आज राहुरी फॅक्टरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तब्बल 50हून अधिक विना नंबर दुचाकींवर कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली आहे. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत बऱ्याचशा दुचाकी गाड्या चोरांकडून अल्पदरात विकत घेऊन विना नंबर प्लेट वापरल्या जातात अशी माहिती मिळाल्याने विना नंबर प्लेट गाड्यांची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान तब्बल 50हून अधिक वाहने विना नंबर प्लेट आढळून आले. सदर वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, संदीप ठोंबरे, प्रवीण बागुल, जालिंदर धायगुडे, बाबासाहेब शेळके तसेच गृहरक्षक दलाचे तुषार बोऱ्हाडे, निलेश चव्हाण, गणेश दांगट, गौतम खळेकर, करण बाचकर, कृष्णा गवते, किशोर ढेपे, करण होले आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
23मध्ये राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतून एकूण 117 मोटरसायकल चोरीला गेलेल्या होत्या. सदर चोरीला गेलेल्या मोटरसायकल या स्थानिक पातळीतच नंबर प्लेट काढून विकल्या जातात अशी माहिती मिळाल्यामुळे आपण विदाऊट नंबर प्लेट कारवाया सुरू केलेल्या आहे. साधारणतः मागच्या वर्षभरात 650 गाड्यांवर कारवाया केल्याचा परिणाम सन 2023मध्ये चोरीला गेलेल्या 117 मोटरसायकलवरून सन 2024मध्ये चोरीला गेलेल्या मोटरसायकलची संख्या 45ने घटलेली आहे. आणि त्याचप्रमाणे याही वर्षी विदाऊट नंबर प्लेट असलेल्या मोटरसायकल वाहनांवर कारवाई सुरू असणार आहे. त्याचा परिणाम निश्चित चोरीमध्ये घट होतीये. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जर आपली स्वतःची मोटरसायकल असेल आणि तिचं RC book clear असेल तर तिचं नंबर प्लेट बसवून घ्यावी आणि जर आपल्याला कुणी कागदपत्रानंतर आणून देतो अशा भुलथापा देऊन जर मोटरसायकल विकलेली असेल आणि त्याचा जर व्यवहार पूर्ण झालेला नसेल तर आपण सदर बाब पोलीस स्टेशनच्या निदर्शनात आणून द्यावी. अन्यथा चोर पकडल्यानंतर त्याने जर चोरीची मोटरसायकल आपल्याकडे दिलेली हे समजलं तर आपल्यालाही त्याच्यामध्ये आरोपी करणे कायद्याने बंधन.
Uttar Maharashtra News Networkसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.